अकोले तालुक्यातील उंचखडक बुद्रुक येथील 5 वर्षाच्या वेदांत देशमुख याची बरोबर 1 वर्षांपूर्वी हत्या झाली होती. घटस्थापनेच्या दिवशीच घराबाहेर खेळत असताना तो बेपत्ता झाला होता. त्यानंतर 4 दिवसांनी चिमुरड्या वेदांतचा मृतदेह गावातील एका विहिरीत आढळून आला. अंधश्रद्धेतून ही हत्या झाली असावी असा अंदाज ग्रामस्थांना होता. मात्र 1 वर्षामध्ये पोलिसांना या घटनेची उकल होऊ शकली नाही. सर्वच पातळीवर पोलीस यंत्रणा हतबल झाली आहे. गेली 1 वर्षामध्ये अनेक मोर्चे, आंदोलनं, रास्ता रोको झाली, तरीही तपास शून्यच राहिला. यामुळे ग्रामस्थांमध्ये पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र असंतोष पसरलाय. वेदांतला न्याय मिळावा, तपास सीबीआयकडे द्यावा, दोषी पोलिसांना बडतर्फ करावं या मागणीसाठी ग्रामस्थांनी गेली 3 दिवसांपासून उपोषण सुरू केलंय. गावातील 250 ग्रामस्थ या उपोषणामध्ये सहभागी झालेत. तर दुसरीकडे आज अकोले तालुक्यातील नागरिकांनी रास्ता रोको केलाय. कोलारघोटी महामार्ग अडवत नागरिक रस्त्यावर उतरलेत. पावसानं रस्ता चिखलमय झालाय, तरीही ग्रामस्थांनी रस्त्यावर ठिय्या मांडला. या रास्ता रोकोमध्ये महिलांचा सहभागही मोठा होता. दरम्यान आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी वेदांतच्या आईसह 5 उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली असून त्यांना अकोले येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.
बरोबर 1 वर्षानंतर गावातील गावकरी मारुतीच्या मंदिरामध्ये उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाची प्रशासनाने तशा अर्थाने दखल घेतली नाही. आम्हाला अशी माहिती मिळाली की काही अधिकारी पर्यटनासाठी म्हणून येतात आणि उपोषणस्थळी भेट देतात. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. गावातील काही उपोषणकर्ते अत्यवस्थ आहेत. त्यात सध्या इथे दवाखान्यात 3 पुरुष आणि 2 महिलांना ॲडमिट केलेलं आहे. पैकी एका महिलेची तब्येत अतिशय अत्यवस्थ आहे. जर काही कमी जास्त झालं तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असं मी गावकऱ्यांच्या वतीने निवेदन करतो.
तर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी हे उंचखडक गावाकडे रवाना झाले असून ते ग्रामस्थांशी चर्चा करणार आहेत. व्हिजन प्लससाठी गणेश आवारी, अकोले.